साप आहे, हे निजामाचे पूर्वज आहे ते. यांना इथून महाराष्ट्रात येऊन अशांतता कशी पसरेल हा त्यांचं लक्ष आहे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, या संत महंतांचा महाराष्ट्र आहे, समाजवादी चळवळीचा हा महाराष्ट्र आहे, पुरोगामी लोकांचा हा महाराष्ट्र आहे. आणि अशा महाराष्ट्राला तर एखाद्या रंगाने रंगून जो जातीचा रंग देण्याचा प्रयत्न करतोय हा अत्यंत घातक आहे. खरं तर याच्यावर कारवाई केली पाहिजे. जिने हा शब्द वापरला होता तिने माफीनामा दिलाय आणि हा जाऊन तिथं तेल टाकतोय. म्हणून अशा लोकांना हे जे काही सापाची पिलावळ आहे ना, यांना ठेचलं पाहिजे. काही वेळेला काही ठिकाणी नगरसेवक निवडून आले असतील, ठीक आहे, आनंद आहे, परंतु ताबडतोब भूमिका बदलून एक हिंदुस्थान पाकिस्तान करण्याची जी काही भाषा हे करायला लागलेली आहे. तुम्हाला एवढी मस्ती असेल तर पाकिस्तानात जा, या ठिकाणी असलेल्या मुसलमान आणि हिंदूमध्ये द्वेष पसरू नका, नाहीतर त्याचे परिणाम तुम्हाला बघावे लागतील. इथलचे सर्वसामान्य माणूस हा चांगला राहतोय, त्याला चांगलं राहू द्या.
पण ते असं सुद्धा म्हणतात की जी नोटीस त्या सहर शेख ज्या नगरसेवक आहेत त्यांना देण्यात आलेली होती, त्यावरून त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही जेव्हा भगवा म्हणताय त्यावेळेस तुमच्यावरती ऍक्शन का घेत नाही ठाण्यामध्ये त्यावेळेस?
अरे भगवा हे संत महत्वाचं प्रतीक आहे, वेगळं प्रतीक त्याला मानलं जातं. हा छत्रपती शिवरायांचा भगवा आहे, हा कोणता जाती धर्माचा नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीने जातीवर बोलताय त्या पद्धतीने आम्ही कधी बोलत नाहीये. हा छत्रपती शिवरायांचा भगवा आहे. हा प्रत्येक जण काल त्यांनी गळा घातला ना, त्याला कोणी ऑब्जेक्शन घेतलं का? म्हणजे तुम्हाला आम्हाला त्याच्याबद्दलचा द्वेष नाहीच आहे. म्हणून हा भगव्याबद्दलचा जर तुम्हाला जर वावडं वाटत असेल तर तुम्ही परिधान करू नका, परंतु ही संस्कृती महाराष्ट्राची आहे आणि ती आम्ही सर्वजण जपणार आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जर भगव्यावर काही बोललं असेल तर तो पक्ष पातळीवर बोललेला विचार नाहीये.
धाराशिवमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांना भाजपकडून एबी फॉर्म वाटप करण्यात आल्याची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे. त्यामध्ये शिवसैनिक राजन साळवी यांना जाब विचारतायत की आता स्वतःला शिवसैनिक म्हणून घेण्याची लाज वाटत आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे की मला
काही ठिकाणी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी हे घाणेरडं राजकारण करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा परिणाम महायुतीवर सुद्धा होतोय, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
अशा पद्धतीने पक्षाच्या अंतर्गतच फुटाफूट करणे किंवा एबी फॉर्म देणे हे चुकीचं आहे. त्यामुळे जर शिवसैनिक वैतागत असेल तर त्याचे परिणाम हे चांगले नसतात, म्हणून याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आम्ही सुद्धा झालेल्या प्रकारची चौकशी करू आणि निश्चितच जर ह्या गंभीर प्रकारांची देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर याची माहिती सुद्धा देऊ.
पण ते कार्यकर्ते असं म्हणतायत की राणा पाटील यांचा जो मुलगा आहे मल्हार पाटील, तो स्वतः फॉर्म आणून देतो त्या ऑडिओ क्लिपमध्ये स्वतः.
तर तो स्वतः आणून देतो. हे सगळं ऑडिओ क्लिप जी आलेली आहे, याची दखल आम्ही घेतलेली आहे. निश्चित देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर ही सगळी माहिती दिली जाईल.
रवींद्र चव्हाणांना धडा शिकवण्यासाठी मनसेचा कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा, यात विकासाचा मुद्दा येतो असा रोखठोक सामनामध्ये राजू पाटलांनी केला.
हे बघा, रवींद्र चव्हाणाला धडा शिकवणे किंवा तिथलचं असलेलं राजकारण करणे हा भाग त्यांचा असू शकतो, परंतु शिंदे साहेबांची भूमिका दरवेळेला विकासाच्या दृष्टिकोनातून राहिलेली आहे. दरवेळेला त्यांनी हे वाक्य वारंवार वापरलेलं आहे. आम्ही टीका करत नाही, आम्ही कामातून उत्तर देतो आणि चांगलं काम करणाऱ्याच्या मागे जनता असते. म्हणून मनसेने जो काही पाठिंबा दिलाय तो आम्हाला विकासाच्या जोरावर दिलेला पाठिंबा आहे असं आम्ही मानतो आणि निश्चित आम्ही त्याचं स्वागतही करतो.